कोल्हापुरात एक धक्कादायक आणि अमानवीय कृत्याची एक घटना समोर आली आहे. एका 40 वर्षीय महिलेला तब्बल 2 महिने साखळदंडानं बांधून ठेवल्याची धक्कादायक बातमी समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कोल्हापुरातील यादवनगरमध्ये ही घटना घडली असून सारिका हनुमंत साळी असं त्या महिलेचं नाव आहे. कोल्हापूर पोलिसांचे क्राईम ब्रांच आणि राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन महिलेची सुटका केली. घटनास्थळी पोहोचल्यावर महिलेची परिस्थिती पाहून पोलिसांच्याही अंगावर काटा आला. महिलेच्या अंगभर साखळदंड बांधलेले होते. इतकंच नाही तर 3 कुलपाने तिला बांधण्यात आलं होतं. पोलिसांनी घराची झाडझडती घेतल्यावर त्यांना 2 कुलपांच्या चाव्या सापडल्या, पण तिसरी चावी सापडली नाही. त्यामुळे साखळदंडातून महिलेची सुटका करणं पोलिसांनाही कठीण झालं. त्यानंतर पोलिसांनी चावी बनवणाऱ्या व्यक्तीला बोलावलं आणि तिची अखेर साखळदंडातून सुटका केली. मिळालेल्या माहितीनुसार महिला तिच्या भाच्याकडे राहत होती. ही घटना इतकी अमानवीय आहे की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनाही राग अनावर झाला. त्यांनी संबंधित महिलेच्या भाच्याला तिथेच त्याचा कानशिलात लगावली. संबंधित महिला अपंग असून शेजाऱ्यांना त्रास देत असल्यामुळे घरच्यांनी बांधून ठेवल्याची प्राथमिक माहिती मिळाली. पोलिसांनी संबंधित महिलेचा भाचा अनिरुद्ध सूर्यकांत साळी याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी सुरू केली आहे. दरम्यान महिलेची प्रकृती बरी नसल्यानं तिला उपचारासाठी कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर पोलिसांनी कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येते. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उपनेते संजय पवार यांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित महिलेच्या कुटुंबातील एका युवकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही वेळासाठी परिसरातील वातावरण तणावपूर्ण झालं होतं. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S news.